परिस्थितीमध्ये हेमंत पाटीलच उमेदवार आहेत आणि हेमंत पाटीलच निवडून येणार आहेत.
संतोष बांगरलाच नव्हे तर हेमंत पाटील याला सुद्धा माझं एक तुमच्या माध्यमातून सांगणं आहे, तू आधी तिकीट मिळवून दाखव. तिकीट कसं मिळवायचं हे मी तुला सांगते. तुला तिकीट मिळणार नाही, पण माझ्याकडून मी सांगते कसं मिळवायचं. तर हेमंत दादा, तुझी आणि श्रीकांत शिंदेची खूप चांगली मैत्री आहे, त्या मैत्रीचा फायदा घे, रड, हातपाय पकड, वाटलंच तर लोटांगण घाल, पण तिकीट नक्की मिळव हेमंत दादा. आणि माझ्या तुला खूप खूप शुभेच्छा आहेत, कारण तू खूप लाख मताने इथं पडणार आहेस. तुम्हाला एकदम कसं राहतं, आता हे आमचे मगाशी काका म्हणत होते की उकिरड्यातून उचललेलं आहे उद्धव साहेबांनी, तर खरंच आपल्याला उकिरड्यातून उचललेलं आहे आणि आपल्याला कुठं नेऊन बसवलेलं आहे हे एक फक्त तेवढं त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे होतं. माझ्यासारखी मुलगी आजही तुमचे सगळे लोक म्हणजे माझ्या गावाकडे जाऊन बघून आलेले आहेत. 1.5 पत्राचं घर आहे माझं. आज त्या मुलीला उद्धव साहेब मुलगी मानतात, तिला आज इथंपर्यंत आणून पोहोचवलेलं आहे. जर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्तीला जर इथंपर्यंत आणू शकतात, ह्या लोकांना इथंपर्यंत नेऊ शकतात, तर उद्धव ठाकरे साहेब ही अशी व्यक्ती आहे जी कार्यकर्तेच नव्हे, कार्यकर्ते, नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्री हे घडवायची फॅक्टरी म्हणजे उद्धव ठाकरे आहे. त्याच्यामुळे कोण गेलं याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही आहे, कोण आहे आम्हाला याच्याशी देणं
शिंदे गटाला किती जागा मिळतील, काय वाटतं?
ते आहे जागा म्हणून. तर बघूयात आता किती आहे. उद्धव साहेब जे म्हणतायत त्या आम्ही त्याच्याशी सहमत आहोत.
निवडून किती येतील?
सगळ्याच
नाही, तुमच्या किती निवडून येतील शिंदे गटाचे?
एक शिंदे मामा तेवढा निवडून आला तरी बस आहे आमच्यासाठी.
मग एकनाथ शिंदे यांचे जे काही खासदार शिवसेनेचे, त्यांच्या अनेकांच्या उमेदवारी कापल्या जाणार आहेत असं कळतंय, कसं बघता याकडं?
श्रीकांत शिंदेची उमेदवारी पण
ते तर तुम्ही सगळ्यांनीच बघता, तुमच्या सगळ्याच्याच माध्यमातून मी बघत आहे की किती दिवसांपासून भाजपचे पदाधिकारी जे आहे तर ठाण्यावर आमचंच वर्चस्व असणार आहे, कल्याणमध्ये आमचंच वर्चस्व असणार आहे, अशा पद्धतीच्या ज्या मागच्या 6-7 महिन्यापासून ज्या वल्गना सुरू आहेत, तर मला वाटतं की त्या वल्गना कुठेतरी खऱ्या होताना दिसत आहेत. आणि जे मी न्यूजला वगैरे बघते किंवा काही आमचे सूत्रधार असतात, तर त्याच्यामध्ये 32 जागा भाजपने मागितलेल्या आहेत आणि उर्वरित जागा ह्या शिंदे आणि पवार यांच्यामध्ये डिवाइड होणार आहेत. सकाळचीच तुमच्याच माध्यमातून मी बातमी बघितलेली आहे. ते जर झालं तर मी तर एवढंच म्हणेल की एकनाथ मामा याचसाठी केला होता का अट्टहास.
नाही, पण ताई, महायुतीचं.